नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. केशरी आंब्यापासून सुंदर असा रस तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा असाही तुम्ही टाइमपास म्हणून दुपारीच्या वेळेस रस पिऊ शकता, करू शकता. तर चला मग वेळ न करता असा अतिशय सोप्या पद्धतीनं रेसिपीला सुरुवात करूया. रस पहा, दिसताक्षणी किती सुंदर दिसत आहे. मस्त असे आपल्याला रसाचे आंबे आणलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर आंबे आहेत. केसर आंबा आहे. प्रथम आणल्या आणल्या मार्केटमधून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने. दोन पाण्याने प्रथम मी स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पूर्ण आंबे पिकवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मस्त असा आपला रस होतो आणि कोय आंब्यापासून सुट्टी होते आणि भरपूर असा रस पडतो. पाहू शकता किती मऊ केलेला आहे मी. अशा प्रकारे 2 मिनटं करून पूर्ण आंबे आपल्याला वरचं मी तोंडही काढलेलं आहे. अशा प्रकारे घ्यायचं आहे, अशा प्रकारे पिकवायचं आहे. पिकवल्यानंतर आपल्याला वरचं तोंड काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता पूर्ण आंबे मी पिकवून घेते आणि साईडच्या प्लेटमध्ये ठेवते. आंबे पिकवून घेतले आहेत. आता ह्या बाउलमध्ये मी अशा प्रकारे आंबे काढून घेत आहे. पहा, अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे आणि कोय अशा प्रकारे आपल्याला पूर्ण हाताने पिळून घ्यायची आहे. तसंच दुसराही आंबा कोय पिळून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि सालीतला रसही काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता एक एक करून मी पूर्ण आंब्यातला रस काढून घेत आहे. प्रथम कोयीला चोळून घ्यायचा आहे आणि नंतर सालीतला रस काढायचा आहे. अशा प्रकारे आता पूर्ण आंब्याचा मी रस काढून घेते. पाहू शकता एकदम ओरिजिनल आणि व्यवस्थित रस निघाला जातो. एकंदर पाहू शकता कोय आणि सालपट पिळून घेतलेलं आहे. आता नेक्स्ट प्रोसेस आपण करणार आहोत. प्रथम आपल्याला पूर्ण कोई एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
पाणी घालायचं आहे आणि फक्त आपल्याला वन टाईम हे पूर्ण ह्या पाण्यातून धुवून काढायचे आहेत, जेणेकरून पूर्ण उरलेला रस हा निघला जातो. एका हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, मस्त असा रस निघला जातो आणि ओरिजिनल टेस्टही आपल्याला मिळते. पाहू शकता पूर्ण कोयीचा रस निघालेला आहे. पहा किती पांढरी शुभ्र कोय झालेली आहे. आता मी ही साईडला काढून ठेवते. आता ही यूज करायची नाही आपल्याला. अशाच करून आता पूर्ण कोयी मी काढून घेत आहे आंब्याच्या. अतिशय सुंदर असा रस आणि टेस्टेड रस होतो. पाहू शकता मस्त असा हा रस आपल्या ह्या बाउलमध्ये घालायचा आहे. आता आपल्याला हे सालपट अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे आहे. असे पलटी केल्यामुळे व्यवस्थित रस निघला जातो आणि वन टाइमच आपल्याला धुवून घ्यायचा आहे. जास्त 2-3 वेळेस धुण्याची काही आवश्यकता नाही. पाहू शकता अशा प्रकारे करूनच धुवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित पूर्ण आंब्याच्या सालीतला रस निघला जातो. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण काय 5-7 आंबे होते ते पलटी करून घेतलेले आहेत. आता पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही, मी अर्धा गिलास पाणी घालत आहे. आणि आता ह्या धुवून घ्यायच्या आहे, पूर्ण रस निघला जातो. पाहू शकता काही लोकांना पातळ रस आवडतो, काहींना घट्ट आवडतो. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं मी सालपट धुवून घेत आहे. फक्त वन टाइममध्ये पहा किती सुंदर रस आणि किती घट्ट निघालेला आहे. आता सालपट मी साईडला काढून घेते. आणि आता पाहू शकता किती घट्ट रस झालेला आहे. तो रस मी बाउलमध्ये घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आता एक वाटी गूळ घालत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही साखरही घालू शकता. अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. एकदम परफेक्ट आपल्याला हा रस झालेला आहे. अशा प्रकारे खालीवरी करायचा आहे. आणि तुम्ही म्हणसाल हा शिताडल्यावाने दिसत आहे, ही दिसत असेल तर आपण काय करायचं आता पुढची नेक्स्ट प्रोसेस म्हणजे ज्यूसच्या भांड्यात आपण हे ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला घालायचं आहे आणि एक राऊंड मारून घ्यायचा आहे.
मी एक राऊंड मारून घेणार आहे. पाहू शकता किती सुंदर आपला रस झालेला आहे. पहा, अप्रतिम असा झालेला आहे. मी अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप मी मिक्सरच्या बाउलमधून अशा प्रकारे रस एकत्र केलेला आहे. गूळ आणि आंब्याचा रस अतिशय एकत्र असा झालेला आहे. पहा किती घट्ट झालेला आहे. अशा प्रकारे घट्ट झालेला आहे. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचा आहे. मस्त असा रस होतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार विलायचीची पेस्टही घालू शकता, आपल्या आपल्या आवडीनुसार. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा आपला रस झालेला आहे. आमरस म्हणू शकता, रस म्हणू शकता आंब्याचा. पोळीसोबत, चपातीसोबत, अगदी उन्हाळा आहे तोपर्यंत ही रेसिपी तुम्ही सहज करू शकता. अशी ही रेसिपी आहे भन्नाट. तर चला मग आता आपण फ्रीजमध्ये ठेवूया. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर मस्त असा आपला रसला कलरही आलेला आहे आणि मस्त अशी ही रेसिपी झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. थोडी जरी आवडली तर मैत्रिणी please please like share subscribe करायला विसरू नका. पाहू शकता किती सुंदर रस झालेला आहे आणि किती घट्ट झालेला आहे. पहा, भन्नाट असा झालेला आहे. थोडंसं केसर घालूया आपण. मस्त असा आपला आमरस झालेला आहे. अतिशय सुंदर असा झालेला आहे. मैत्रिणींनो, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.